नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या शेतकरी बांधव कमेंट्समध्ये एकच प्रश्न विचारताय की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता केव्हा जमा होणार? तर शेतकरी मित्रांनो, या प्रश्नाबरोबरच अनेक शेतकरी बांधवांना अनेक प्रश्न पडलेले आहेत की नमो शेतकरीचा 8वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार, नक्की तो कोणकोणत्या शेतकरी बांधवांना जमा होणार आहे, त्याचबरोबर नमोचा हप्ता जमा होण्यासाठी कोणकोणती महत्त्वपूर्ण अशी कामे करावी लागणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नमोचा हप्ता 8वा हप्ता आणि 9वा हप्ता एकत्र जमा होणार का, असे अनेक प्रश्न शेतकरी बांधवांना सध्या सतावत आहेत. तर या संपूर्ण प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयक नवनवीन अपडेट्स आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार याची तारीख डिक्लेअर झालेली आहे का, हा जो प्रश्न आहे शेतकरी बांधवांचा, तर याची अपडेट आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या 8व्या हप्त्यासाठी किती शेतकरी बांधव पात्र असणार आहे, तर यासाठी 90,41,000 शेतकरी बांधवच फक्त नमोच्या 8व्या हप्त्यासाठी पात्र असणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यासाठी सुद्धा 90,41,000 शेतकरी बांधव पात्र ठरले होते आणि आपण जर पाहिलं तर जवळपास राज्यातील 2 ते 2.5 लाख शेतकरी बांधव हे PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून सुद्धा वगळण्यात आलेले आहे. आता हे शेतकरी बांधव वगळले तर ते कोणते शेतकरी बांधव होते, तर यामध्ये एका कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती लाभ घेत असतील तर त्यातील एकाच व्यक्तीला लाभ दिला गेला आणि उर्वरित ज्या व्यक्ती लाभ घेत होत्या तर त्या व्यक्तींना या PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वगळण्यात आलेलं आहे. आणि त्यानंतर काही शेतकरी बांधव इन्कम टॅक्स भरतात तर तेही शेतकरी बांधव वगळण्यात आलेले आहे. म्हणजे एकंदरीत आपण जर पाहिलं तर 2.5 लाख शेतकरी बांधवांना PM किसान महासन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्यापासून वंचित राहावं लागलेलं आहे. यामध्ये काही शेतकरी बांधव पात्र असताना सुद्धा त्यांना वंचित राहावं लागलेलं आहे, कारण ते पात्र असताना सुद्धा त्यांची eKYC प्रक्रिया कंप्लीट नव्हती, काही शेतकरी बांधवांचा आधार बँकेला लिंक नव्हतं, काही शेतकरी बांधवांकडे फार्मर ID नव्हतं, तर काही शेतकरी बांधवांचा लँड रेकॉर्ड जे आहे ते नो होतं आणि या कारणामुळे ते पात्र असून सुद्धा त्यांना 21वा हप्ता भेटलेला नाही. म्हणजे एकंदरीत या सर्व शेतकरी बांधव मिळून 2.5 लाख शेतकरी बांधव वंचित राहिलेले आहेत आणि जे 2.5 लाख शेतकरी बांधव PM किसानच्या 21व्या हप्त्यापासून वंचित राहिले तर ते शेतकरी बांधव आता नमोच्याही 8व्या हप्त्यापासून वंचित राहणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर 90,41,000 शेतकरी बांधवांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना आणखीही काही प्रश्न पडलेले आहेत की नमो शेतकरी योजनेच्या रकमेमध्ये वाढ झाली का? म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून असंही ऐकायला येतं की नमो शेतकरीचा जो हप्ता आहे त्याच्या रकमेमध्ये वाढ झालेली आहे. म्हणजे जो आतापर्यंत जसं की आपण नमोच्या 7 हप्त्यांचा लाभ घेतला, प्रति हप्ता 2000 रुपये, तर त्याऐवजी आता प्रति हप्ता 3000 रुपये असा लाभ भेटणार आहे असं सोशल मीडियावरती काही पाहायला भेटतंय. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये तथ्य नाहीये. PM किसानचा 21वा हप्ता जसं की आपल्याला 2000 रुपये भेटलेला आहे, अगदी त्याच पद्धतीने नमोचाही 8वा हप्ता आपल्याला प्रति शेतकरी 2000 रुपये असाच भेटणार आहे. निवडणुकीपूर्वी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला आश्वासन देण्यात आलं होतं की 2000 रुपयांऐवजी 3000 रुपयांचा लाभ शेतकरी बांधवांना दिला जाईल, परंतु ते आश्वासन पूर्ण करण्यात आलेलं नाही आणि शेतकरी बांधवांना फक्त आणि फक्त 2000 रुपये असाच लाभ भेटणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे PM किसानचा 21वा हप्ता आपल्याला भेटून बऱ्याच दिवसांचा कालावधी झालेला आहे. एकंदरीत 19 नोव्हेंबर रोजी शेतकरी बांधवांना PM किसान महासन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता भेटलेला आहे. त्यानंतर 10 ते 15 दिवसांमध्ये शेतकऱ्यांना नमोचा 8वा हप्ता भेटणं अपेक्षित होतं, परंतु तब्बल 1 महिन्यांचाही कालावधी उलटून गेलेला असताना सुद्धा अद्यापही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता हा जमा झालेला नाही. तथा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची जी तारीख असते ती कृषी विभाग असेल, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा मग माननीय कृषी मंत्री दत्ता भरणे असतील, यांच्या कुणाच्याही माध्यमातून जाहीर करण्यात आलेली नाही की नमोचा 8वा हप्ता हा केव्हा जमा होणार. परंतु शेतकरी मित्रांनो, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा जमा होऊ शकतो अशी माहिती सोशल मीडियाद्वारे पुढे येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता मिळालेला नसेल आणि तुम्ही जर इन्कम टॅक्सही भरत नसाल किंवा मग एकापेक्षा जास्त तुमच्या कुटुंबातील व्यक्ती लाभही घेत नसतील तरीसुद्धा तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता जर आलेला नसेल तर मात्र तुम्ही pmkisan.government.in या संकेतस्थळावरती जाऊन चेक करायचं आहे की तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता तुमच्या बँक खात्यामध्ये का जमा झाला नाही. जर तुम्ही पात्र असून सुद्धा तुम्हाला जमा झालेला नसेल तर एक तर तुमची eKYC प्रक्रिया पूर्ण नसेल, नाहीतर तुमचं बँक आधार हे बँकेला लिंक नसेल, तुमचं लँड रेकॉर्ड नो राहिलेलं असेल किंवा मग फार्मर ID card तुमचा अपडेट नसेल, तर यातील एक जरी ऑप्शन तुमचं नो राहिलेलं असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी बाद ठरलेले असाल. मग मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल आणि यातील एखाद्या कारणामुळे जर तुम्हाला PM किसानचा 21वा हप्ता भेटलेला नसेल तर मात्र तुम्ही नक्कीच त्या चुका सुधारू शकता आणि तुमचे हे चारही ऑप्शन तुम्ही येस करू शकता, जेणेकरून तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 8वा हप्ता हा तुमच्या बँक खात्यामध्ये कुठलीही अडचण न येता नक्कीच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये जमा होऊन जाईल. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 8व्या हप्त्याबद्दलची सविस्तर अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.